नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी एंटरप्राइजेसला टेंडर मिळालेलं असतं आणि त्यामुळे आता घडलेला सगळा प्रकार जानकी सांगू लागते की शर्वरी वहिनीने स्वतः येऊन इकडे आम्हाला सांगितलेलं आहे की तिला तू हे सगळं काम करायला लावलं आणि शर्वरी वंसनी हे सगळं कबूल केलं आहे, त्यामुळे त्या खूप रडत होत्या आणि आता माझ्यामुळे तुमच्या हातून हे टेंडर जाईल, परंतु मी असं काही होऊ देणार नाही आणि तुम्ही काळजी करू नका आणि असं म्हणत मी शर्वरीला समजावलं, परंतु शर्वरीने स्वतः येऊन सगळं कबूल केलं. हे मात्र आता जानकी ऐश्वर्याला सांगते. त्यानंतर ऐश्वर्या आता प्रचंड चिडते आणि सारंगवर जोरात ओरडते, बघा कशी आहे तुमची बहीण, अगदी डबल ढोलकी आहे, सगळं हिनी प्लॅन खराब केला आहे. तेव्हा सारंग म्हणतो, तुम्ही माझ्यावर कशाला ओरडता आहे? तर आता लगेचच जानकी म्हणू लागते, पैशाने नाती विकत घेता येत नाही. तर दुसरीकडे आता ऋषिकेश म्हणतो, कोणाला नात्यांची किंमत सांगते आहे, एकाला ती कळणार नाही आणि दुसऱ्याला त्यावर बोलायची काही हिंमत नाही, असं तो दोघांकडे बोलून म्हणतो. इकडे मात्र आता ऋषिकेश म्हणतो, आता पहिला मान माझ्या कंपनीच्या मालकीनबाईंचा, असं म्हणून तो जानकीच्या खांद्यावर हात ठेवतो. आणि इकडे आता सुमित्रा एंटरप्राइजेसला टेंडर मिळालेलं नसतं आणि जानकी एंटरप्राइजेसला ते टेंडर मिळालेलं असतं, त्यामुळे सगळा गाव मोठा जल्लोषात असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रडत रडतच ओवी घरी येते आणि जानकी विचारते, काय झालं बाळा? तेव्हा ओवी सांगू लागते की मी आजीला पेढा द्यायला गेले होते आणि आजी तो पेढा खाणारच होती, तेवढ्यात रागारागाने सारंग काका खाली आले आणि आजीच्या हातातला पेढा घेतला आणि तो फेकून दिला. काय करते आहे आई तू, हा पेढा का खाते आहे? ऐश्वर्या आंटी म्हणाली, हा तुमच्या हरण्याचा पेढा आहे ना, म्हणून त्या खाता आहे. आणि तेवढ्यातच आता मी सारंग काकाला सॉरी म्हटले, पण सारंग काका माझ्यावर ए गप ग असं जोरात म्हणून ओरडले आणि आता ती खूप रडू लागते. आणि तेव्हा जानकी तिला शांत हो कर म्हणत असते. इतक्यात तिथे ऋषिकेश येतो आणि हे सगळं ऐकतो, त्यामुळे आता तो त्या दोघींना दरवाजा लावून कोंडून जातो आणि तिकडे सारंगच्या इथे जोरातच आवाज देत सारंग बाहेर ये असं म्हणतो. इकडे जानकी आतून ओरडत असते, डोक्यात राग घालून काही वाईट करू नका. परंतु आता आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर ऋषिकेश रागामध्ये सारंगला बाहेर ये म्हणून आवाज देत असतो. दुसरीकडे आता जानकी खूप टेन्शनमध्ये असते की यांच्या हातून काही अनर्थ घडू देऊ नको देवा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.